ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
श्री दत्त जयंती निमित्त अखंड नाम जप यज्ञ याग श्री गुरुचरित्र पारायण सोहळ्यास प्रारंभ. इचलकरंजी शहरातील नदीवेस नाका येथील दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक व बालसंस्कार केंद्र श्री दत्त जयंती निमित्त अखंड नाम जप यज्ञ श्री गुरुचरित्र पारायण सप्ताह सोहळ्यास मोठ्या उत्साहात सुरुवात झाली.
डीकेटी संस्थेच्या मानद सचिव सपना आवाडे यांच्या हस्ते सकाळी 10:30ची नैवेद्य आरती करण्यात आली. बुधवारी 20 डिसेंबर ते 27 डिसेंबर या कालावधीत अखंड नामजप यज्ञ सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. शहरासह ग्रामीण भागातील भाविकांनी या सप्ताहात आपला सहभाग नोंदवला आहे. सलग 8 दिवस चालणाऱ्या अखंड नामजप यज्ञ सप्ताहात दररोज 8 वाजता नियमित भूपाळी आरती व 8 वाजून 15 मिनिटांनी 10:30 वाजेपर्यंत सामूहिक श्री गुरुचरित्र वाचन, 10:30 वाजता नैवेद्य आरती, 10:30 ते 12 वाजेपर्यंत विविध प्रकारचे याग, सायंकाळी औदुंबर प्रदक्षिणा, 6:30 वाजता नैवेद्य आरतीनंतर मार्गदर्शन व विष्णू सहस्त्रनामाचे सामूहिक वाचन सेवा घेतली जाणार आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष बसमे, इचलकरंजी.